ठाणे रेल्वे स्थानकात लोकलमधील गर्दीत चढताना वेगवेगळ्या चार घटनेत दोन लाखाहून अधिक किमतीचे चार मोबाईल फोन चोरीला गेलेत. या प्रकरणी ठाणे लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. डोंबिवली येथील अर्णव भराडी हे ठाण्यातून कामावरून घरी जाताना कल्याण लोकलमध्ये चढले. त्यावेळेला पॅन्टच्या खिशामध्ये ठेवलेला अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा फोन चोरीस गेलाय. तर दुसऱ्या घटनेत आदित्य गायकवाड यांचा देखील सोमवारी सी एस एम टी लोकलमध्ये चढताना पासष्ट हजाराचा मोबाईल फोन चोरीस गेलाय. तिसऱ्या घटनेत अंधेरी येथील हिदायतुल्लाह खान कामावरून सुटून वैयक्तिक कामानिमित्त मुंबईला जाण्याकरता वाशी ते ठाणे असा प्रवास करत ठाण्यात आले. ठाणे फलाट क्रमांक दोन कल्याण लोकलमध्ये चढले. कळवा रेल्वे स्थानकावर लोकल थांबल्यावर नव्वद हजार रुपये किमतीचा मोबाईल त्यांच्या पॅन्टच्या खिशामधून मिळून आला नाही. चौथ्या घटनेत दिवा येथील अश्विन गवई हे मंगळवारी दिवा रेल्वे स्थानकात सी एस एम टी लोकलमध्ये चढले. त्यावेळेला गर्दीचा फायदा घेत दहा हजार रुपये चोरीला गेलेत. या चारही घटनांप्रकरणी ठाणे लोहमार्ग पोलीस ठाण्यात तक्रारदारांनी धाव घेत तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी ठाणे लोहमार्ग पोलीस पुढील तपास करत आहेत.